नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आजच्या रोजीला आपण आलेलो आहे पिंपळगाव मार्केटला टोमॅटो. आज 20 ऑगस्ट. आज चला आज बघूया टोमॅटोचे काय रेट आहे काय नाही. सध्या 2-3 दिवसापासून खूप सारा पाऊस चालू आहे मित्रांनो, 2 दिवस झालेले आणि टोमॅटोचे रेट कमी जास्त होऊ राहिले. आजच्या रोजीला पिंपळगाव मार्केटला काय रेट आहे काय नाही. आज 20 ऑगस्ट आणि बघूया मंगळवार आहे मित्रांनो, काय रेट आहे. अशा प्रमाणामध्ये आपण आता मार्केटमध्ये एंट्री करणार आहे. तुम्ही बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव या ठिकाणी. या ठिकाणी आपण आपले घरचे टोमॅटो घेऊन आलेले आहे. काही बाकीचे टोमॅटो आहे त्यांचे रेट काय आहे ते पूर्णपणे मी दाखवणार आहे.
मार्केटमध्ये आल्यावर मित्रांनो आपण बघितलं तर व्यापारी तर निवांत बसलेले आहे इकडं. तुम्ही बघू शकता गाड्यांच्या चांगली मोकारपणे गर्दी झालेली आहे या ठिकाणी. मस्त व्यापारी शेंगदाणे खात गप्पा मारत बसलेले. हे माल का बरं घेऊन नाही राहिले याचं कारण काय आहे आपल्याला काही कळेना. आणि आपल्याला लगेच समजलेलं आहे का आजचं मार्केट उतरलेलं आहे या ठिकाणी पिंपळगाव मार्केट. साधारणपणे तुम्ही बघू शकता गर्दी साचलेली होती, एक पण व्यापारी माल मागत नव्हते, टाकून मागायला लागलेले होते. या ठिकाणी आम्ही बघितलं बघितलं मला तर कळलं आज 100% लुटणार आहे.
हा भाऊ तर हाला ना.
तर आपण अशा पद्धतीने आलो, पुढं आलो, बघूया काय मार्केट आहे. आर्यमान साहो काय विकता आजच्या रोजीला. चांगल्यापणे 4 लाईन लागलेल्या आहे मित्रांनो या ठिकाणी, जेणेकरून 2 लाईनी खूप व्हायच्या, गाड्या पटापट जायच्या. तर आज गाड्याच हलत नव्हत्या, व्यापारी एकदम टाकून माल मागायला लागले होते. झिमझिम पाऊस पण चालू होता, इडून तिडून पाऊस पण येत होता मित्रांनो. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता या साईडला आपण पूर्णपणे एक असं बघितलं तर मुवमेंट एकदम शांत झालेली होती, व्यापारी काही माल बिल मागत नव्हते. तर हा आपला मित्रांनो साहो घरचा टोमॅटो आणलेला आहे. साधारणपणे मी बघितलं व्यापारी काय जास्त प्रमाणात नव्हते, व्यापाऱ्यांनी आज निवांत बसलेले होते, म्हणजे त्यांची खरेदी बंद होती मित्रांनो. आज बहुतेक व्यापाऱ्यांची खरेदी बंद झालेली आहे. तर चला बघूया आर्यमान काय भाव मागताय या ठिकाणी मित्रांनो. 451 रुपये आर्यमान मागितलेला आहे. शेवट 501 रुपये त्यांनी केलेला होता हा आर्यमान आणि 501 मागितलेला होता. त्याच्यानंतर आपला माल मित्रांनो आपण दिला 101 रुपयांनी दिला व्यापाऱ्यासंग बोलू
व्यापारी कब बढ़ेंगे?
बढ़ते जाएंगे दिन में दिन, बढ़ ही रहे हैं।
काय म्हणतात.
नहीं नहीं, मंडी
दो गाले चार गाले रोज आ रहे हैं, दो चार पांच गाले रोज बन रहे हैं।
अभी क्या लगता है मंडी बढ़ेंगी कि नहीं?
नहीं बढ़ेगा, यही रहेगा 400-500 रुपये।
क्या रेट रहेगा मंडी में? 400-500 रुपये रहेगा, डाउन नहीं होगा?
हाँ, डाउन नहीं होगा, उम्मीद नहीं है। माल ही नहीं है कहीं डाउन का, बैंगन होगा डाउन होगा, माल ज़्यादा होगा तो माल है नहीं।
ये क्या है सामने देखो नहीं, व्यापारी लोग वेट कर रहे थे.
ये शांति से बैठे हैं बाजार हमारे तो। तेरी कसम आज टमाटर 30 रुपये किलो बिका है मंडी में। 30 वाला 9 रुपये किलो का खर्चा है हमारा और 400 रुपये माल मिलेगा हमारे को तो परवड़ता है।
अभी ये माल किधर जाने वाला है?
ये हरियाणा।
हरियाणा में जाने वाला है. मैंने देखा अभी 2-4 दिन से सब हरियाणा ही जा रहे माल.
यहाँ रोकना, मेरी बाइक खड़ी है, यहाँ रोकना। ओ 2 मिनट आ गया, चलो चलो, 3 नंबर गली में आ गया.
अशा पद्धतीने व्यापाऱ्याचं म्हणणं आहे
ठीक है, ठीक है, चलेगा.
3 नंबर गली, 6 नंबर लाईन.
ओके.
मार्केट हे राहू शकतं, म्हणजे साधारणपणे मार्केट टिकल 400 ते 500 रुपये. तुम्ही बघू शकता अजून पण माल खरेदी केलेला नाही साईडला. एक सर्वे करतोय आपण मार्केटचा.
अजून पण काही गाड्यांवर अजिबात कामच चालू आहे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्णपणे गाळे खाली मित्रांनो, माल अजिबात खरेदी केलेला नाही. तर अशा पद्धतीने आपण इथं माल दिलेला आहे मित्रांनो, पूर्णपणे माल खाली केलेला आहे आपल्या यांनी. 501 रुपयांनी खाली केलेला होता मित्रांनो माल. आणि अशा पद्धतीने हा एक आर्यमान टोमॅटो मित्रांनो 451 रुपयांनी खाली केलेला आहे या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं जे काही आजच्या रोजीला निघाले होते 32 कॅरेट 501 ने दिला त्यांनी, 501 500 रुपये टिपला.
आज खरेदी खरंच बंद आहे.
मग खोडाखाड करायपेक्षा म्हटलं जाऊ द्या 500 रुपये.
हे ना, इकडं काहीच गर्दी नाही,
आणि गोल्टी आपण दिलेली मित्रांनो
काहीच म्हणजे डायरेक्ट आहे का 50 कॅरेट तरी आहे का?
191 रुपये. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो काहीच गर्दी नाही आहे.
डायरेक्ट बंद म्हणजे बंदच डायरेक्ट.
म्हणजे काय नेमकं झालेलं आहे मार्केटला, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, काय मुवमेंट आहे, काही कळतच नाही.
इकडं बंद आहे,
का बरं थांबले अचानकपणे, भाव का बरं उतरले?
तिकडंच घ्या आता डायरेक्ट.
काल परवाचं मार्केट 600 रुपये जायला होतं मित्रांनो, आज अचानक लगेच 400-500वरच आलं, 100 रुपयांनी मार्केट रिवर्स झालं. नेमकं काय चालू आहे? तर आजच्या सर्वेमध्ये एवढं जाणीवत आलेलं आहे की मित्रांनो पूर्णपणे जी काही आवक वाढलेली आहे, एक नंबरचं कारण.
काहीतरी घेऊ, इकडून टाक ना. मला तमाशा दाखवू दे ना लोकांना.
दोन नंबरचं कारण का नॉर्मल आवक वाढली तर यांनी माल खरेदी करणं बंद केलेलं आहे. या ठिकाणी बघू शकतो व्यापारी कसे निवांत बसलेले आहे, ज्यांचे लोकलवाले माल घेऊन राहिले.
1 2 3 4 लाईनी लागलेले आहे.
साधारणपणे आता सध्या हरियाणावाल्यांचं जास्त प्रमाणात खरेदी चालू आहे. या ठिकाणी मित्रांनो 6 वाजलेले संध्याकाळचे, म्हणजे मी इकडून मागं टोमॅटो विकले एवढी गर्दी कधीच नव्हती झाली.
पण किती वाजले?
तर आजच्या रोजीला मित्रांनो 20 ऑगस्ट मंगळवार रोजी एवढी गर्दी झालेली आणि व्यापाऱ्यांनी आजच्या रोजीला खूप कमी प्रमाणात माल खरेदी केलेला आहे.
5 वाजून 57, म्हणजे 6 वाजले. 6 वाजेपर्यंत कधीच एवढ्या लाईनी लागल्या नव्हत्या बरं का. आज पहिल्यांदा एवढी गर्दी झाली.
गुवाहाटीची जी काही लोडिंग आहे ती आज खरेदी नव्हतीच मित्रांनो, दिसलीच नाही.
आज गुवाहाटी पण बंद झालेले.
तर अशा पद्धतीने 20 ऑगस्टाची भाव आहे मित्रांनो. रेट वाढणार का नाही पुढचं हे सगळं आपलं येत्या काही 3 ते 4 दिवसामध्ये अजून एक व्हिडिओ येईल, ते व्हिडिओमध्ये कळणार आहे.
अजून पण गाड्या येऊ राहिल्या. म्हणजे हा ते ऊन पडलेलं होतं का तो माल आहे खरा.
अशा प्रमाणामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे रेट आहे मित्रांनो टोमॅटोचे. धन्यवाद.